नाव काय तुमचं?
ज्ञानदेव धोंडे वाघमोडे.
बर, गाव कोणतं?
गाव कळंब भोरकडवाडी.
कळंब बोरकडवाडी.
हम्म.
बर, तुमचा विषय काय आहे?
तालुका इंदापूर. म- म- महापुरातलं जे पाणी आलं त्याची भरपाई मिळावी.
नुकसान भरपाई मिळावी पाण्यामुळे झाली.
नुकसान भरपाई मिळावी पाण्यामुळे झालेली.
ठीक.
आणि नीरा नदीला महापूर आला होता.
बर.
आणि शेजारी दोन घर आहेत, वाघमोडे आणि चोपडे, अं, चौधरी.
बर.
यांना लाभ मिळालेला नाही.
बर.
आणि बाकीच्यांना, इतर लोकांना त्याचा लाभ मिळाला, म्हणजे ते बनावट आहेत.
बनावट आहे.
हम्म. तर आम्हाला त्याचा लाभ मिळावा अशी आमची विनंती आहे.
वारंवार या ठिकाणी नीरा नदीला पूर येतो.
हो, आणि दोन हजार बावीसला पाणी आलं, ते सुद्धा फक्त एकाच माणसाच्या घरात पाणी होतं वाघमोड्याच्या, आणि बाकीच्याला काय, बाकीचा त्याचा लाभ मिळाला पण त्याला मिळालाच नाही.
हम्म. म्हणजे नीरा नदीला पूर आल्याच्या नंतर पुराचं पाणी लोकांच्या पात अं, काही घरात जातं आणि त्यामुळे लोकांचं नुकसान होतं संसाराचं.
घरात जाते. नुकसान होत आहे. हो, बरोबर आहे.
त्या जर ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना शासनाकडनं मदत दिली जाते.
हा, मदत दिली जाते.
सध्या दहा हजार रुपये काहीतरी मदत शासन देत आहे नुकसानग्रस्तांना पाण्यामुळे झाले.
मिळते मिळते, हो, देते. हो हो हो, बरोबर आहे, खरं आहे.
तर तुमचं म्हणणं असं आहे का की अं, या ठिकाणी तुमच्या गावामध्ये जे खरे गरजू आहेत, ज्यांचं खरं नुकसान झालं त्यांनाच फक्त मदत, अं, त्यांना वंचित ठेवलं ह्या लाभापासून आणि ज्यांच्या घरात काही नुकसान नाही झालेलं त्यांना मदत मिळेल.
हम्म. हा, खरे गरज आहे. झाले. हो, त्यांना मदत मिळाली. हो, वंचित ठेवलं, वंचित ठेवलं त्यांना. हा, त्यांना मदत मिळाली.
हा, बर.
हा,
त्या संदर्भात तुम्ही काय पाय काय काय पाठपुरावा केला?
ते तराट्यांना बोललो, ते तराट्यांनी ओढाओढीची उत्तर दिली की मिळेल म्हणून.
बर. बर. मिळेल म्हणून.
हा, आणि सगळ्यात प- तिथं इथं पंचनामा केला तराट्यानं आणि तो पंचनामा गेला ग्रामपंचायतमध्ये.
बर. बर.
ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तराट्याच्या समोर तो पंचनामा खोडला आणि त- काय काय ठराविक अं, पुढारी लोकांनी तो पंचनामा खोडून त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी नावं टाकली आपापली.
बर. हा, आपापले म्हणजे
जे त्यांच्या जवळच्या
हा, जवळ
जवळचे
संबंध आहेत त्यांची
सामान्य ते. हा
त्यां- त्यांना मतदानाला मत अं, म-
हा
थोडा राजकीय,
मदत करणारे राज
हा, राजकीय
हा
राजकीय म्हणजे हेतून परस्पर त्यांनी आपल्या त्यांच्या जवळच्या लोकांची
परस्पर.
राजकीय जवळच्या
या- या-
तुम्हाला दोन तुम्हाला दोन हजार बावीस ला बी पाणी आलं होतं,
कार्यकर्त्यांना लाभ देण्यात आला.
दो- दोन हजार बावीस ला पाणी आलं होतं, महापूर आला होता, फक्त माझं घर थोडं पाण्यात होतं.
महापूर आला होता त्यावेळेस, आणि त्यावेळेस त्यावेळेस पण तुम्हाला नाही मिळालं.
त्यावेळेस सुद्धा मिळालं नाही. त्यावेळेस बाकीच्यांना मिळालं पण मला मिळालं नाही, यावेळेस मिळालं नाही.
या वेळेला बी मिळालेलं नाही. मग ते तलाट्याचं तुम्ही नाव काय सांगितलं तुम्ही?
तराटे अं, जगताप आणि अं, मोहिते मॅडम
दोघांना बी तुम्ही बोलला या विषयी.
दोघांनाही बोललो. ते म्हणले त्यांनी उडवडीची तर दिली की तुमचं तुम्ही जाऊन बघा, आमचं आम्ही काम करायचं काम केले.
सुप्रिया ताई आल्या होत्या त्यावेळेस समोरासमोर त्यांना सांगितलं होतं की ह्यांनी अजून पंचनामे केले नाहीत, ते रिटर्न पंचनामा करून यादी तयार करून लाभ मिळवून देईल असे तलाठी मॅडम बोलले होते, पण त्यांनी कोणतीही प्रकारची नंतर प्रक्रिया केलेली नाही.
नाही,
आता किती लोक आहेत अशी की त्यांचं नुकसान झालं?
फक्त दोन तीन माणसं आहेत, तीनच माणसं आहेत.
अशी कमीत कमी तीन ते चार लोक आहेत, त्यांना अजून लाभ मिळालेला नाही.
अजून लाभ मिळाला.
हम्म, नाही मिळाला.
बर. आता समजा
आणि ज्याच्या घरात पाणी नाही शिरलं त्याला लाभ मिळाला,
त्यांना सुद्धा लाभ मिळाला,
पूर्णपणे लाभ आहे.
त्यांना लाभ
पूर्णपणे मिळाला.
गावाच्या ह्या कोपऱ्यात त्या
मिळाला.
हो, मिळाला मिळाला.
कोपऱ्याला माणसाला पैसे मिळालेले आहेत.
पाचशे फुटावर सुद्धा, पाचशे फुटावर सुद्धा हात का नाही, त्यांना सुद्धा लाभ मिळाला
आणि जे जवळ नदी का- काठावर त्यांना लाभ बर, ह्यात जाणून बुजून म्हणजे
आणि त्यांनाच लाभ मिळाला नाही. हे जाणून बुजून केलेलं आहे, राजकीय डाव केला.
जाणून बुजून म्हणजे पूर्णपणे राजकीय विषय आहे. हम्म.
हा
आणि इथून दोन किलोमीटर अंतरावर आहेत का राहणारे, दोन किलोमीटर अंतरावर त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळाला.
जे कार्यकर्ते त्यांच्या संबंधित आहेत, जे कार्यकर्ते त्यांच्यासाठी पळतात, त्यांना लाभ मिळवून देण्याचा पूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला, ते ते यशस्वी झाले.
हम्म.
आणि ज्यांना खरंच गरज आहे लाभाची, ते लाभापासून वंचित आहेत.
हा
हा पूर्ण राजकीय डावपेच आहे.
बर, आता तुमच्यापाशी काय यादी वगैरे आहे का की ज्यांना
आहे
यादी वगैरे सगळं
ज्यांना
की आहे की यादी वगैरे
आपल्याकडे आहे,
लाभ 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 वगैरे दिलेला असे काय लोकांचे?
आहे, सगळं आहे, लाभ आहे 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 लाभाचा लाभ आहे.
बर, तुमची इच्छा एकच आहे की तुमच्या घरामध्ये जे पुराचं पाणी घुसून नुकसान झालेलं आहे तर तुम्हाला नुकसान भरपाई शासनाने तातडीने दिली पाहिजे किंवा मिळावी.
हा मिळावी, दिली पाहिजे, दिली पाहिजे.
दिली पाहिजे.
हम्म.
न दिल्यास अन्यथा आम्ही उपोषण करणार आहे.
आणि इतर इतर आणि जे बनावट असेल त्यांची रक्कम माघारी घ्यावी,
बर, म्हणजे ज्यांनी बोगस लाभ घेतलाय पाणी घरात घुसलं.
या त्यांची त्यांची रक्कम माघारी घ्यावी.
बर, ठीक आहे. अं, काय तुमची समस्या आहे किंवा काय अडचण आहे तुमची?
आमच्या नदीला पाणी आलतं.
बर
नदीला पाणी आल्यानंतर आमच्या घरात पूर्ण पाणी होतं.
बर.
पाणी असल्यानंतर सगळ्या सुप्रियाताई, सगळ्या आपल्या इथल्या सगळ्या सदस्यांनी, सरपंच सगळे वगैरे, सगळ्या राजकीय नेत्यांनी किंवा ग्रामसेवक, तलाठी सगळ्यांनी आमच्या इथं पाणी आलेलं बघितलेलं आहे. तरी त्यांनी काही आमच्या आम आमचंच घर गाळलं. नदीचं पाणी नदीचं पाणी आमच्याच घरी होतं, दुसरीकडे वाडीत कोणत्याही गाय घरी नव्हतं. तरी सुद्धा आम्हाला त्या गोष्टीचा लाभ मिळाला नाही. आम्ही त्यांच्याकडे कागदपत्र का, का- कागदपत्राची पूर्तता केली, तरी सुद्धा आम्हाला त्याची लाभ मिळालेला नाही. स- रा- रा- राजकीय राजकीय हेतून आमचं त्यातून नाव वगळण्यात आलेलं आहे.
वगळण्यात
या
पंचनामा कोणी केला होता तुमच्या?
तलाठी जगताप तलाठी.
पंचनामा तलाठी तलाठ्यांनी केलेला आहे.
जगताप तलाठी निंबर्ती मॅडम.
त्यांनी बघितलेलं आहे आणि स- त्या तलाठ्यांनी सुद्धा बघितलेलं आहे की आमची मुलगी नवीन डिलिव्हरी झालेली होती एक दिवसाची, तिला आम्ही बाहेर घेऊन चाललो होतो. त्यांनी सुद्धा बघितलंय तलाठ्यांनी की आमची मुलगी बाहेर घेऊन चाललोय.
म्हणजे ज्यावेळेस पूर आला त्यावेळेस तुमची मुलगी घरातच होती,
हा, घरातच होती.
हो का?
तिला जीविताला धोका नको म्हणून तुम्ही दुसऱ्या घरी ट्रान्सफर केला.
आम्ही बाहेर दुसऱ्या घ- घरी शिफ्ट केली. हा, शिफ्ट केली.
हम्म.
म्हणजे कुठतरी अं, ही सगळी घटना या ठिकाणच्या सरपंच, उपसरपंच किंवा सगळ्यांना माहित असून सुद्धा हा तरी राजकीय द्वेषातून तुमचं नाव या ठिकाणी
सगळ्यांना माहित आहे की ह्या घरी पाणी गेलेलं आहे. हा, ह्या घर घर पाण्यात होतं.
वगळण्यात
वगैरे नाही.
वगळण्यात
आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांकडे गेलो, परंतु ते कुणीही आमची ज- समस्या मग समस्या जाणून घेतलीच नाही.
कुणी तुमच्या समस्येकडे म्हणजे दुर्लक्ष केलं.
कोणी दुर्लक्षच केलं, दुर्लक्षच केलं.
दुर्लक्ष केलं, दुर्लक्ष केलं.
बर,
सुप्रिया ताईंनी सुद्धा.
हा, ताई ताई आल त्या ताईनं ताईनं बघितलेलं आहे की इथं पाणी गेलंय म्हणून.
मग ताई काय बोलले त्याच्यावर?
ताई ताईंनी बघून गेले, ती म्हणलेत की तुम्हाला बेनिफिट मिळेल.
त्यांनी ते त्यांनी पोलीस पाटलाला विचारलं
हा,
बर बर.
कोणा कोणाच्या घरी पाणी गेलं म्हणून, त्यांनी सांगितलं असेल कोणा कोणाच्या घरी पाणी.
ताईनं ताईनं सांगितलं की सगळ्यांना तुमची ते भरपाई मिळेल, परंतु
मग पोलीस पाटलांनी तुमची नावं जाणून बुजून वगळली का?
तसं आम्हाला म्हणता येत नाही ना, कारण ते कारण यादी कुठे हा.
नाही, त्यांनी आम आम्ही त्यांच्याकडे दिलती यादी. आम्ही हा आम्ही सगळं दिलत, सगळी कागदपत्र पूर्तता केलती आणि तिथं आम्हाला तिथं आम्हाला तलाठी ऑफिसला दिसली सुद्धा.
पोलीस पाटलाकडे
मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस पुराचं पाणी हे तुम्ही नदीच्या काठावर राहताय, नदीपासून काय अंतरावर राहताय, तुमच्या घरात अं, घुसतंय आणि तेच पाणी तुमच्या काही पाठीमागच्या घरात घुसतंय, पण तुमच्या ग- पाठीमागच्या घरांना मदत दिली केली केली जाते आणि तुम्हाला मदत केली जात नाही.
हा. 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 हा, त्यांना मिळालेली, त्यांना मदत मिळालेली आहे. हं, नाही मिळत.
ह्या संदर्भात कुठतरी अं, राजकीय दोष म्हणा किंवा काहीतरी.
शंभर टक्के ह्या दिसतोय,
शंभर
शंभर टक्के शंभर
कारण कसं आहे, आमचं आमचंच का नदीनं असं
शंभर
शंभर
का अन्याय केला आमच्यावर?
हा
हा, नदी आमच्याच घरी पाणी शिरली आणि दुसऱ्याच्या घरी प- पाणी गेलं, आम्हाला सोडलं आणि दुसऱ्याच्या घरी पाणी शिरलं, त्यांना निधी मिळाला, त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला, परंतु आमच्या घरी
हा हा.
एक मिनिट. तुम्हाला असं म्हणायचं आहे का की बाबा ज्याच्या घराला पाणी न लागताच त्यांना अं, ह्याचा लाभ मिळाला?
हा मिळालेला आहे, शंभर टक्के मिळालेला आहे.
लाभ मिळाला.
आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, आमच्या घरी पाणी गेलेलं आमच्याकडे व्हिडिओ आहेत ते.
बर बर.
हा, तरी आम्हाला नाहीत. आणि ज्याच्या घरी व्हिडिओ नाहीत, त्यांच्याकडे पाणी नाही, ते आमच्यापासून सर्वसाधारण अर्धा किलोमीटर अंतरावरती आहेत, त्यांना ब- त्याचा बेनिफिट मिळाला. त्यांच्या जवळचे माणसं असल्यामुळं, राजकीय माणसांच्या जवळचे माणसं असल्यामुळं त्यांना त्याचा बेनिफिट मिळाला, परंतु आम्हाला मिळाला नाही. हा, त्याची योग- बघा, चौकशी करा, तुमच्या लक्षात येईल.
ठीक. काय नाव तुमचं?
पारू बिभीषण मेटे.
बर, आता काय तुमची अडचण काय आहे?
आमच्या घरात पाणी शिरलं, आमचं सगळं धान्य हे भिजलं.
सगळं धान्य भिजलं होतं.
हो.
मग अं, पुराचं पाणी घरात घुसल्यानंतर तुम्हाला को- शासनाने काय मदत बिदत आणखी केली का नाही?
नाही काय केली आमची.
बर, दहा हजार रुपये मदत मिळते, ती सुद्धा आणखी मिळालेली नाही.
ती सुद्धा नाही. हं.
बर, तुमचा पंचनामा हे कराय कोण आलता का? तलाठी, ग्रामसेवक काय?
आमची इकडं आलीच नाही, तिथंच रस्त्यावर के- गेली माघारी त्या डांबरीपासून इकडं आलीच नाही ती.
होय. बर, ज्यावेळेस तुमच्या घरात पाणी घुसलं त्यावेळेस अं, पाहणी कराय कोण कोण आलत?
पाणी काढा इथलीच माणसं होती.
पण पाहणी पाहणी म्हणजे बघाय कोण कोण?
बघायसाठी.
बघा.
बघाय सगळे आलती की.
होय.
सरपंच ही.
बघून आंधळ्यासारखं भूमिका घेतली,
हो हो सरपंच.
हम्म हम्म
म्हणजे डोळ्याने बघत्यात
हो हो.
हम्म
आणि मदत करायची म्हणले की आंधळ्याची भूमिका घेत्यात.
कोंबड्या हे आम्ही तर पाण्यातनं बाहेर काढले की.
हा हम्म.
म्हणजे
मी तर पडली, मला तीन गोळा आलता डोक्याला पसारा काढताना घरात.
होय ना.
कशाला?